विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूरलाच करण्यासाठी वैभवदादा ऍक्टिव्ह मोडवर. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र हे खानापूरलाच झालं पाहिजे, त्यासाठी मी महायुती सरकारकडे याचा पाठपुरावा करून सर्वांना सोबत घेऊन ताकदीनं प्रयत्न करणार असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी दिली आहे. खानापूर इथं प्रमुख कार्यकर्ते व उपकेंद्र चळवळीतील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेत उपकेंद्राबाबत आतापर्यंत केलेल्या पाठपुराव्याची माहिती व पुढील दिशा याबाबत सकारात्मक चर्चा केली. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र कुठं करायचं याविषयी सध्या परिस्थितीची सूचक अशी माहिती अधिवेशनात दिली. त्यामध्ये मंत्री महोदय यांनी बोललेल्या प्रॅक्टिकॅलिटी या शब्दातूनच विद्यापीठ कुठं करायचं याचं चित्र स्पष्ट होत आहे असं दिसून येत आहे. त्यामुळे खानापूर मतदारसंघाच्या पदरी निराशा पडण्याची दाट शक्यता आहे. मंत्री चंद्रकांत दादांनी सांगितल्याप्रमाणे राज्यस्तरीय समितीचा अहवाल दहा एप्रिलपर्यंत येईल. हे सर्व बघता तत्पूर्वी कोणत्याही परिस्थितीत हे विद्यापीठ उपकेंद्र खानापूर इथंच कसं करता येईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी सांगितलंय.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.